मी सांगते की अध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला आहे तर परळीच्या विकासासाठी भरला.
खरं म्हणजे आपली उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीपासूनच आपला जवळपास अर्धा प्रचार संपलेला आहे आणि काल बजरंग बाप्पांनी प्रेस घेत आपलं नाव जाहीर केलेलं आहे.
हो, काल केलेला आहे. पक्षाचे सर्वप्रथम मी आभार मानते आणि मी परळीचा विकास करण्याची मला संधी दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
नगरपालिकेच्या प्रचार तुमच्या कोणते कोणते मुद्दे असणार आहेत? Election मध्ये कोणते मुद्दे असणार आहेत?
मुद्दे म्हणजे परळीच्या विकासाचे मुद्दे राहतील. एक तर परळीचा अर्धवट विकास झालेला आहे, ते पूर्ण करण्याची संधी मला दिलेली आहे पक्षाने, ती मी पूर्ण संधी करून मी आश्वासन देते तुम्हाला.
आघाडीमध्ये बिघाडी झालेली नाही. प्रत्येक पार्टी ही स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या निवडणुका असल्यामुळं प्रत्येकजणच आपला आपला उमेदवारी दाखल करण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबाच्या पक्षाच्या माध्यमातून तुतारी या ठिकाणी परळीमध्ये तुतारीला सेनेला सोबत घेतलेला आहे. इतरही आमच्या काही मित्र पक्षांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट या ठिकाणी आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवारी दाखल केली आहे.
काँग्रेसमध्ये असं सांगण्यात आलं की लोकसभेलाही तुतारीच, विधानसभेला तुतारीच आणि नगर परिषद तुतारीच, म्हणजे आम्हाला कुठे डावलण्याचा यामध्ये प्रयत्न आहे.
नाही, कुणाला डावलण्याचा याच्यामध्ये ही नाही मार्ग नाही, कुणाला डावलण्याचा विषय नाही. पण या ठिकाणी जे सक्षम पद्धतीने काम करू शकतात, एक सक्षम पद्धतीने काम करणारी पार्टी ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब तुतारी असल्यामुळं या ठिकाणी त्या पार्टीला लोकांची मागणी असल्यामुळं या ठिकाणी ते द्यावं लागतं.
अर्ज भरण सुरू आहे. काल आपली प्रेस झाली बजरंग बाप्पांची, त्यामध्ये तुम्ही स्पष्ट केलं की आम्ही अध्यक्षपदाच्या स्पर्धा स्वतंत्र लढणार आहोत. काय सांगाल?
आज आम्ही आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांचा फॉर्म AB form दाखल केला लावून आणि सोबत नगरसेवकाचे जेवढे फॉर्म आहेत आमचे दाखल केले, आणखीन भरायला चालू आहेत. आम्ही खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्ण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार नगरसेवक आणि नगराध्यक्ष उभा करून आम्ही ताकदीशी लढू आणि जिंकू.
ज्याप्रमाणे काल बजरंग बाप्पांनी सांगितलं की जर आमची मनधरणी झाली तर आम्ही मनधरणी करू आणि एकत्र राहण्याचा प्रयत्न करू, त्यावरती आज जे स्पष्ट केलेलं आहे त्यांच्या जिल्हा काँग्रेसच्या की अध्यक्षपदावरती आम्ही ठाम आहोत, जर अध्यक्षपद आम्हाला असेल तरच आम्ही मनधरणी करण्यासाठी इच्छुक आहोत.
शेवटी ज्याचा त्याला ज्याचा पक्ष वाढण्याचा अधिकार आहे. मनधरणी केली पण जमतच नसलं तर त्यांना त्यांना लढावं, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांना आम्हाला शुभेच्छा द्यावं. आणि आम्ही शिवसेनेला प्रभाग क्रमांक 13 2 जागा आम्ही त्यांना सोडलेल्या आहेत शिवसेनेच्या, तिथं आम्ही फॉर्म दाखल केलेला नाही.
आपल्यासोबत कोणते कोणते म्हणजे पक्ष असणार सोबत
आम्ही शिवसेना 2 जागा सोडल्यात आहेत आणि त्यांना शिवसेना आमच्यासोबत आहे, बरेच पक्ष आहेत आमच्यासोबत. आता येणारा काळ सांगेल तुम्हाला, ज्या विड्रॉलची तारीख संपल त्यास तुम्हाला कळेल कोण सोबत आहेत आणि कोण नाही.
मी गेली 1.5-2 महिने झालं परळीच्या Election लागायच्या आधीपासून ज्या वेळेस महिला सर्वसाधारण महिला प्रभाग निश्चित झाल्या तेव्हापासून आम्ही नवरात्र उत्सव होता त्या दिवशीच आम्ही पौर्णिमा दिवशी मताचा जोगवा मागून आम्ही जोगवारूपी मतदान मागून आम्ही प्रचाराला सुरुवात केली होती. ते आज दिवस आला आहे की आम्हाला पक्षाने सुद्धा उमेदवारी जाहीर केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय प्रमुख नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे नेते बजरंग बाप्पा सोनवणे, राजेसाहेब देशमुख, राजाभाऊ फड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथून पुढचं काम परळीच्या विकासासाठी करणार आहोत. जे की आता अर्धवट राहिलेलं काम आता आम्ही पूर्णत्वाकडे नेणार आहोत. आम्हाला विश्वास आहे की परळीची जनता आम्हाला भरभरून मताने निवडून देईल आणि आम्ही परळीच्या कामासाठी, विकास कामासाठी सक्षम राहू ही आम्हाला स्वतःला खात्री आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेकडे जाणार आहात?
साहेब, आता मुद्दे सांगायची जरूरत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला सगळ्या Maharashtra आला ज्ञात आहेत परळीचे मुद्दे. परळीचे मुद्दे हजारो कोटीचे काम जे आहेत अर्धवट अवस्थेत आहेत आणि पाणी, लाईट आणि स्वच्छता यासाठी आम्ही अहोरात्र झटून अर्धवट राहिलेले काम आम्ही पूर्ण करू. आणि इथून पुढे ज्या नवीन नवीन योजना आहेत, ज्या की पहिल्या बंद पडलेल्या आहेत आणि अजून नवीन योजना आणण्याचं आम्ही काम करू.
किती जणांनी आज उमेदवारी दाखल केली?
काँग्रेसने आरोप केला आहे की महाविकास आघाडीकडून दिल्या ठिकाणी मात्र महायुतीला उमेदवार महायुती अध्यक्ष आम्ही युती तोडलेली आहे.
अपा महायुतीचा उमेदवार असं काही नाही, आम्ही त्यांच्याबरोबर बसलो आहोत, चर्चा केली आहे आणि आमचं एकमत झालं नसल्यामुळं एवढा शेवटी कार्यकर्त्याची लढाई आहे, कार्यकर्त्या पक्षाला कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आहे, म्हणून प्रत्येकजण आपापल्या जागेसाठी रस्सीखेच करत आहे. पण तडजोड न झाल्यामुळं आम्ही आपल्या आपल्या पद्धतीनं लढायचं, मैत्रीपूर्व लढायचं ठरविलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं लढणार आहोत ते सगळेजण आम्ही मिळून पुढचा विकास करण्यासाठीच लढत आहोत. जनता ज्याला बहुमत देईल, जनता ज्याला स्वीकारीन त्यांचं आम्ही स्वागतच करणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही जनतेच्या दारोदारसुद्धा जाऊन एक फेरी पूर्ण झाली, माझ्या मिसेसची दुसरीसुद्धा स्वतः त्या ज्या दिवशीपासून तिकीट जाहीर झालं त्या दिवशीपासून दुसरी फेरीसुद्धा अर्धवट झालेली आहे. आता या 2-4 दिवसात परळीसाठी पूर्ण फेरी करू आणि आमच्या परळीतल्या सर्व नगरसेवकाला घेऊन आम्ही मोठ्या मोठ्या प्रमाणात रॅली काढून प्रत्येकाचे आशीर्वाद घेऊन आमची सत्ता येईल आणि निश्चित येईल. परळीसाठी खूप मोठा 3 तारखेला परळीनं स्वतःला जे बदनामी झाली ती स्वतः परळी आपल्या हातानं ज्या बोटाला त्यांना लोकसभे विधानसभेमध्ये मतदान करायला मिळालं नाही त्याच बोटाने आता परळी आपले स्वतःचं झालेली घाण स्वच्छ करून मोठ्या प्रमाणात आम्हाला विजय.